कुंभमेळ्याचा महापर्व संपत आलं, शाही स्नान आता शेवटचं शिवरात्री दिवशी आहे. कुंभमेळ्याचा व्हिडिओ करायचं नाही असं मी ठरवलं होतं, पण परवा एक व्हिडिओ बघितला की कुंभमेळा आणि हे शाही स्नान सम्राट अकबराने चालू केलं आहे असं एका व्यक्तीने व्हिडिओ केला आहे नाशिकच्या, नावसुद्धा घेऊ वाटत नाही त्याचं. तर त्या व्यक्तीनं असं सांगितलं की अकबराने हे लपत नाही म्हणले की अकबराने शाही स्नान चालू केलं आहे, शाही शब्द अकबरामुळं शाही स्नान चालू केलं आणि त्याने सांगितलं की तुम्ही सगळे आणा. ते हे असे खोटे बातम्या कुंभच्या बाबतीतल्या, खोटा प्रचार आणि मग त्याच्यावर चेष्टा की अमृताचे चार कण साफ थेंब कुठं पडले. तर म्हणून केवळ हा कुंभमेळ्याची एकूण परिस्थिती चित्रीकरण लोकांच्या पुढे कसं केलं ह्या मीडियानं, काही डाव्या लोकांनी, काही विरोधकांनी, काही हिंदू धर्माच्या विरोधकांनी, तर ह्याच्यासाठी मी आता हा व्हिडिओ करतोय. बघा, अकबराचा आणि कुंभमेळ्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. सगळ्यांनाच माहिती आहे kumbh हजारो वर्षापासून, लाखो वर्षापासून, म्हणजे जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हापासून, देवदानवाच्या लढाईपासून चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले, तिथं दरवेळेस kumbh होतो आणि प्रयागराजला दर 12 वर्षांनी होतो. तर कुंभमधल्या चांगल्या गोष्टीचं चित्रीकरण आपल्यापर्यंत येऊ दिलं नाही मीडियानी. मीडियावर ज्या लोकांचा प्रभाव आहे त्या लोकांनी सगळ्यात जास्त कुंभची चर्चा केली अघोरी सुंदर महिला साधू आणि एक दोन चार महिला साधू कशा आहेत, त्या अघोरी कशी साधना करतात, त्या किती सुंदर आहेत, हिरोईनपेक्षा कमी नाहीत, अशा टाईपची एक चित्रीकरण, व्हिडिओ, त्याच्या बातम्या केल्या. दुसरा केला IT बाबा, एक IITमधला बाबा कसा आला, तो त्याचे आईवडील दाखवले. याचा खरं म्हणजे कुंभमेळ्यामध्ये काही संबंध नव्हता, परंतु लोकांचं लक्ष विचलित करून कुंभाच्या बाबतीतले विषय कसे हे झाले बघा. अग्नितांडव कसं झालं, 2 वेळा कसे लोक मेले, त्या अग्नितांडवची यंत्रणा कशी होती, तिथं काय गडबड झाली का, म्हणजे लोकांनी येऊ नये तिथं, काही त्याच्यामध्ये अतिरेकी आले का. आणि मग अघोरी बाबा कुठले आहेत, नागा साधू कुठले आहेत, कवट्या घालून फिरणारे, आणि नागा महिला साधू किती आहेत. अगदी म्हणजे मीडियाची हद्द झाली सगळ्यात जास्त म्हणजे ड्रग्ज माफिया म्हणून ज्या लोकांचं नाव होतं त्याच्यामध्ये एक महिला म्हणजे त्याला आपण फार तर अभिनेत्री कलाकार ममता कुलकर्णी, तर त्या ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर कसं केलं आणि ती साधू कशी झाली, मग तिचं महामंडलेश्वर पद काढून घेण्यात आलं, नंतर पुन्हा देण्यात आलं, मग तिची रजत शर्माने मुलाखत काय घेतली. आणि मीडिया एखाद्या व्यक्तीला कसं मोठं करते, कसं दाखवते, त्याचा कुंभमेळ्याचा काय सन्मान, खरं म्हणजे हे सगळं परदेशी लोक कसे आले, त्यांचं स्नान करतानाचे उघडे फोटो, तर कुंभमेळा म्हणजे हे नव्हतंच खरं. तृतीयपंथी साधू ते किती आले, कुठून आले, ते त्यांचं काय कुंभमध्ये योगदान आहे. खरं म्हणजे साधू संन्यासी हे लिंगभेदाच्या पलीकडं, कुठल्याही भेदाभेदाच्या पलीकडे गेल्यावरच आपण त्यांना साधू संत म्हणतो. दुर्घटनेची चर्चा प्रचंड केली, चेंगराचेंगरीची चर्चा प्रचंड दाखवली. कुंभला येणारे जे लोक आहेत, गाड्या घोडे करून रेल्वेने येणारे, त्यांचे अपघात कसे झाले, रेल्वेचे अपघात कसे झाले, रेल्वेला गर्दी कशी होती, याचं चित्रीकरण इतकं केलं. आणि सातत्यानं कुंभमध्ये बिभत्सता किती आहे, विकृती कशी आहे, म्हणजे माळा विकणारी एक मोनालिसा नावाची मुलगी, ती किती दिसायला सुंदर आहे, तिचे डोळे किती सुंदर आहेत, इथून त्या मीडियानी कुंभची वाट लावली. म्हणजे हा भक्तीचा मेळा, भक्तीचा महापूर आहे, 50 कोटीचा आकडा आहे लोकांचा. एखादा धर्म त्या ठिकाणी एकत्र येऊन एवढे लोक तिथं स्नान करतात आणि त्या स्नान करण्याचा विषय मग तिथं पापच धुतलं जातं का, मग त्याची चर्चा, आणि आंघोळ करतानाचे उघडे फोटो, म्हणजे कलाकार, सेलिब्रिटी, अगदी म्हणजे मोदी कसे आले, शहा कसे स्नान करायलेत, रामदेव बाबा येऊन गेले, योगी त्यांचे फोटो, अमिताभ बच्चन आले, सलमान खान आला, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या वेळेस चांगलं काहीही तिथं नाही आहे, फक्त गोंधळ आहे, गर्दी आहे. त्यांनी कसं मॅनेज केलं आहे, व्यवस्थापन कसं केलं आहे, त्याची जाहिरात कशी केली आहे, 144 वर्षाचं कसं खोटं आहे, याची चर्चा मीडियानं जास्त घडवून आणली. वास्तविक इस्कॉनसारख्या संस्था, अनेक संस्थांनी तिथं अन्नदान केलं, अक्षरशः करोडो लोकांना तिथं अन्ना वाचून उपाशी राहावं लागलं नाही. तर त्या ठिकाणी अन्नछत्र दाखवले नाही कोणी, त्या ठिकाणी प्रवचन चालू आहेत, कीर्तन चालू आहेत, भजन चालू आहे, सत्संग चालू आहे, साधना चालू आहे, ते कोणी दाखवलं नाही, त्यांचे दिनक्रम दाखवले नाहीत, तिथल्या व्यवस्था दाखवल्या नाहीत, यंत्रणा दाखवल्या नाहीत. एवढ्या लोकांची रहदारी, तिथं 12-12 किलोमीटर पार्किंग किती केलेली आहे छान, तिथं लोकांनी किती मेहनत केली, लाखो, अक्षरशः लाखो लाखो लोक तिथं किती मेहनत करतात, रात्रंदिवस या लोकांची काळजी कशी करतायत, तिथं दवाखान्याची काय व्यवस्था आहे, अचानक काही गडबड झाली तर तिथं काय आहे. तर त्याच्यापेक्षा चेंगराचेंगरीत इथं कसे मेले, तिथं कसे मेले, हे सगळं दाखवत असताना मला आश्चर्य वाटलं की बाकी कुठल्याही धर्माच्या यात्रा, तीर्थक्षेत्र याची चर्चा मीडिया एवढी कधीही करत नाही जेवढी कुंभमेळ्याची करत आहे. खरं म्हणजे अशा काही विकृत लोकांच्यावर तातडीनं गुन्हे दाखल झाले पाहिजेत की जाणीवपूर्वक तुम्ही ही बदनामी करताय कुंभमेळ्याची. कुंभमेळा हा एक अतिशय सांस्कृतिक कार्यक्रम आहे, भक्तीचा महापूर आहे, प्रचंड वातावरण आणि सत्संगाचा विषय आहे. तिथं एवढे 50 कोटी लोक आल्यानंतर जे त्यांच्या भावना तयार होतात सत्संगाच्या, तर या सगळ्या चांगल्या दाखवल्या पाहिजेत. मीडियामुळं कुंभमेळ्याचं काही भक्तांनी त्याच्यामध्ये काही विकृती बघण्याचं कारण नाही.
26 तारखेला शिवरात्री दिवशी शेवटचं स्नान आहे. त्याच्यानंतर हे कुंभचं हे सगळं कौतुक, असंच खोटं नाटक हे लोक दाखवणार. आपण बघितलं नाही पाहिजे, हा त्याच्यातला सगळा महत्त्व आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील कुंभमेळ्याची बदनामी करणाऱ्या असे जे काही मीडिया मॅन आहेत, व्हिडिओवाले आहेत, काही पत्रकार आहेत वार्तांकन करणारे, या लोकांच्यावर शक्य असेल तिथं यांना सजा देण्यासाठी यांची बदनामी झाली पाहिजे. असे व्हिडिओ बघितले नाही पाहिजेत लोकांनी, याला सबस्क्राईब केलं नाही पाहिजे, असे शेअर नाही केले पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील aaplamann youtube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जाऊ द्या आणि aaplamann youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.